Shree swami samarth, जय जय swami samarth. आपल्यातील बहुतेक जणांना योग किंवा नक्षत्र म्हणजे काय असते आणि त्याचे महत्त्व काय आहे हे माहीत नाही. मुहूर्तशास्त्रामध्ये गुरुपुष्यामृत योगाला खूप महत्त्व आहे. गुरुवार हा गुरुग्रहांच्या अंमलाखाली येतो. गुरु म्हणजे सर्व मंगल आणि शुभ कार्यात यश देणारा ग्रह. आजच्या व्हिडिओमध्ये आपण गुरुपुष्यामृत योग म्हणजे काय, त्याचे महत्त्व काय आहे, गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी आपल्या गुरूंची कोणती सेवा करावी, लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि कुलदेवतेच्या आशीर्वाद आपल्या कुटुंबातील सर्वांवर राहण्यासाठी कोणत्या सेवा कराव्यात, घरातील नकारात्मकता दूर होऊन घरात सुख शांती राहण्यासाठी कोणते उपाय करावे याची माहिती पाहणार आहोत. गुरुवारी शुभ कामे करणे तसेच धार्मिक कार्य करणे अत्यंत शुभ असते. गुरुवारी आपल्यावर गुरूंची विशेष कृपा असते. त्याचबरोबर पुष्य नक्षत्र सर्व प्रकारच्या शुभ कार्य करण्यासाठी अत्यंत शुभ मानले आहे. पुष्याचा अर्थ आहे पोषण करणारा, शक्ती देणारा, ऊर्जा देणारा. पुष्याचे आधीचे नाव तिष्य आहे. त्याचा अर्थ आहे शुभ, सुंदर, सुखसंपदा देणारा. पुष्य नक्षत्राची देवता गुरु महाराज आहेत. विद्वानाच्या मते हे नक्षत्र अतिशय शुभ आणि कल्याणकारी आहे. या नक्षत्राचे शुभ चिन्ह गायीचे स्तन आहे. त्यांच्या मतानुसार गायीचे दूध संपूर्ण जगासाठी अमृततुल्य आहे. त्याचप्रमाणे पुष्य नक्षत्र गायीच्या स्तनातून निघालेल्या ताज्या दुधासारखेच आहे. पौष्टिक, लाभकारी आणि शरीराला तसेच मनाला शांत करणारा. ज्या गुरुवारी पुष्य नक्षत्र येतं त्या दिवशी गुरुपुष्यामृत योग असतो. या दिवसाचे खूप महत्त्व आहे. या दिवशी आपल्या कामामध्ये यश मिळवण्यासाठी आपल्याला कुलदेवतेची मनोभावे पूजा केल्याचे आणि त्यांचे आशीर्वाद प्राप्त होतात. या दिवशी देवी लक्ष्मीचीही पूजा केल्याने त्यांची कृपादृष्टी राहते. या दिवशी पूजा, मंत्र, तंत्र, संकल्प, साधना, जप केले जातात. या दिवशी तुम्ही सोने खरेदी करू शकता, नवीन व्यवसाय सुरू करू शकता किंवा आणखी काही महत्त्वाचे कामे असतील ते करू शकतात. याला अपवाद लग्न आहे. या दिवशी लग्न कार्य होत नाहीत. या दिवशी सूर्योदयापूर्वी उठून आंघोळ करायची आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी चिमूटभर हळद टाकून त्याने आंघोळ करायची आहे. घरात गोमूत्र शिंपडायचे आहे किंवा तुम्ही हळद गोमूत्र टाकलेले पाणी शिंपडले तरीही चालेल. उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. उंबरठ्यावर स्वस्तिक आणि लक्ष्मीची पावले काढायची आहे. उंबरठ्याबाहेर रांगोळी काढायची आहे आणि पूजा करायची आहे. तुळशीला कच्चे दूध अर्पण करायचे आहे. घराचा मुख्य दरवाजा स्वच्छ पुसून त्यावरती हळद आणि गोमूत्र मिक्स करून स्वस्तिक काढायचे आहे आणि त्याची पूजा करायची आहे. यामुळे घरातील नकारात्मकता दूर होते.
किचनमधील सर्व कामे झाल्यावर किचनची व घराची साफसफाई करायची. किचनमधील भिंतीवर जिथे आपण गॅस ओटा बनवलेला आहे तिथे त्या भिंतीवर तूप आणि हळद मिक्स करून स्वस्तिक काढायचे आहे. किचन ओट्यावर तुपाचा दिवा लावायचा आहे. देवघराची साफसफाई करून देवांची पूजा करायची आहे. देवघरातील श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करायचे आहे. जर तुमच्याकडे श्रीयंत्र नसेल तर तुम्ही एक सुपारी किंवा एक रुपयाच्या नाण्यावरती कुंकुमार्चन करायचं आहे. श्रीयंत्र देवघरात ठेवायचं आहे आणि जर सुपारी आणि नाणं घेतलं असेल तर ते तिजोरीत ठेवायचे आहे. जिथे आपण रोज आपल्या घरात आलेले पैसे ठेवतो तिथे तुम्हाला हे नाणं किंवा सुपारी ठेवायचे आहे. कुंकुमार्चन केलेले कुंकू एका डबीत भरून ठेवायचे व दररोज कुंकू आपल्या कपाळी लावायचे आहे. किंवा तुम्ही ओम श्रीम नम या बीज मंत्र स्फटिकाच्या माळेवरती अकरा माळी करू शकता. गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी लक्ष्मी प्राप्तीसाठी कोणत्या कोणत्या सेवा करायच्या आहेत ते मी तुम्हाला सांगते. त्यापैकी कोणत्याही सेवा तुम्ही करू शकता. सर्व सेवा तुम्हाला करायच्या नाही, ज्या सेवा तुम्हाला जमतात त्याच सेवा सेवा तुम्हाला करायच्या आहेत. श्रीसुक्ताचे पाठ करायचे आहेत. महालक्ष्मी अष्टक सोळा वेळा आणि कनकधारा स्तोत्रम एक वेळा, अकरा वेळा किंवा एकवीस वेळा तुम्ही म्हणायचे आहेत. तुमच्याकडे जर नित्यसेवेचे पुस्तक असेल तर त्यामध्ये हे स्तोत्र आहेत. जर तुम्हाला हे वेळ नसेल तर तुम्ही हे यूट्यूबवरती ऐकू शकता. गीतेचा पंधरावा अध्याय एक वेळा वाचायचा आहे. महालक्ष्मी मंत्र, विष्णू गायत्री मंत्र, कुबेर मंत्र, नवारण मंत्र या सर्वांची एक माळ जप करायचा आहे. किंवा तुम्ही अकरा वेळा जप केला तरीही चालेल किंवा फक्त अकरा वेळा तुम्ही हा मंत्र म्हटला तरीही चालेल. व्यंकटेश स्तोत्र पठण करायचे आहे. त्यामध्ये तुम्हाला शंखनाद करायचा आहे. जर तुमच्याकडे शंख नसेल तर तुम्ही घंटा वाजवू शकता. आपल्या गुरूंची सेवा करण्यासाठी आपण त्यांनी दिलेल्या मंत्राचा नामजप करू शकतो किंवा श्री स्वामी समर्थ या मंत्राचा सुद्धा तुम्ही अकरा माळा जप करू शकता किंवा श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा सुद्धा तुम्ही अकरा माळी जप करू शकता. कुलदेवतेची सेवा तुम्हाला करायची आहे. ओम कुलदेवताय नमः हे अकरा माळी तुम्ही जप करू शकता. तुम्ही कोणतीही सेवा करण्याच्या अगोदर गणपती बाप्पा, कुलदेवता आणि श्री स्वामी समर्थ यांचे स्मरण करून त्यानंतर तुम्हाला यांची सेवा करायची आहे. या दिवशी तुम्ही सोनं खरेदी करू शकता, दागदागिने, मौल्यवान वस्तू घेऊ शकता, गाडी घेऊ शकता, त्याचबरोबर जमीन, वास्तू घेऊ शकता. दोन हजार चोवीसमध्ये एकूण पाच गुरुपुष्यामृत योग आले होते. त्यातील शेवटचा जो गुरुपुष्यामृत योग आहे तो एकवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी आहे. सूर्योदयापासून दुपारी तीन वाजून छत्तीस मिनिटांपर्यंत असणार आहे. तुमच्याकडे कॅलेंडरमध्ये गुरुपुष्यामृत योगाची माहिती दिलेली असते, त्याची तारीख असते, शुभ मुहूर्तसुद्धा असतो. त्याच्यावर तुम्ही गोल करून ठेव ठेवू शकता, जेणेकरून तुम्ही कोणत्याही गुरुपुष्यामृत योगाची जी सेवा आहे ती चुकू शकणार नाहीत. आता दोन हजार चोवीसमधला शेवटचा गुरुपुष्यामृत योग नोव्हेंबर महिन्यात आलेला आहे, तर तुम्ही नक्की यापैकी कोणतीही सेवा जी तुम्हाला शक्य आहे ती नक्की करा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.